कोकण नैसर्गिक सौंदर्याने नटलेला, सदा हिरवाईने बहरलेला, माडांच्या राया, आंबे, सुपारी, काजू, कोकमाची झाडे अशा या निसर्गरम्य कोकणात कोणत्याही ऋतूमध्ये केलेली भटकंतीही रमणीय असते. कोकणात जाणारी ती नागमोडी वळणे, पक्ष्यांचा किलबिलाट, उंच उंच डोंगर रांगा, मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. अशाच या कोकणातील एका गावाला आपण भेट देणार आहोत. त्या गावचे नाव आहे कुवळे, जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Devgad तालुक्यात स्थित आहे.
नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज एकदम जबरदस्त खुश आहे मी, कारण आज मी खास कोकण ट्रिप करायला चाललो आहे. एक 2 दिवसाची ट्रिप असणार आहे माझी. तर माझ्यासोबत माझे सर देव सर ते आहेत. तर आमच्या ऑफिसमधील जे कदम सर म्हणून आहेत त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं की चला आज तुम्ही आमच्यासाठी एक आमच्या गावचा एक व्हिडिओ बनवा की व्लॉग तयार करा की आमचा पण निसर्ग तुम्ही आमचा जो कोकण आहे भाग तो तुम्ही तुमच्या व्लॉगवरती दाखवा. तर आपण जाणार आहे देव सरांबरोबर. तर तसं निघायला खूप उशीर झाला आहे, कारण आम्ही विचार केला होता की सकाळी 7च्या दरम्यान निघायचं, पण उशीर झाला, मग त्यामुळे थोडासा आम्ही इथं ब्रेक घेऊन आपण आता इथून पुढची वाटचाल करणार आहे. तर पुढे आपल्याला कोकण बघायचं आहे, कोकणातला भाग बघायचा आहे. थोडासा उशीर झाला आहे पण काय हरकत नाही. आपण जो निसर्ग आहे, निसर्गाचा आस्वाद, कोकणमध्ये जो निसर्ग आहे, डोंगर वगैरे हे सगळं बघत जायचं आपल्याला. तर जाऊया आपण पुढे, आपल्याला गगनबावडा वगैरे भेट लागणार आहे, तर तिथला आपण निसर्ग, तिथला एक ठिकाण आहे ते पाहणार आहे आणि तिथून पुढे आपण कोकणात उतरणार आहे.
कोकणात जाता जाता गगनबावड्यातील ST कॅन्टीनमधील कटवाड्याचा आस्वाद मात्र नक्की घेऊन जावा. गगनबावडा ST स्टँडपासून पुढे येताच सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुमची वाट पाहत असणार आहे, जी तुम्हाला त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी थांबवून घेईल. अशा या नयनरम्य नजाराशी तुमची भेट घडून येईल.
मित्रांनो, मी ज्या ठिकाणी थांबलेलो आहे तर निसर्गाचा एकदम जबरदस्त सीन आहे की तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल की कित्येक लोक खास फोटो सेशनसाठी थांबलेले आहेत.
काजूंच्या झाडांना दिलेला हा काठीचा आधार तुम्हाला दिसत असेलच. अशा प्रकारे झाडांची काळजी घेतली जाते. आपण कोकणामध्ये आलो आहे हे या लाल माती आणि बाजूला असणारी मंदिरे व वेगळ्या प्रकारे घराची बांधणीवरून लक्षात आले असेलच. डॉक्टर भालचंद्र मुणगेकर सर, जे मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू, भारतीय कृषी मूल्य आयोग, नियोजन आयोगामध्येही काम केलेले अर्थशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ यांचे माध्यमिक शिक्षण येथेच झाले आहे. तसेच काही नामवंत व्यक्तींनीही येथेच माध्यमिक शिक्षण घेतले आहे.
फायनली आम्ही पोहोचलो इथं. तर आपले जे मित्र वगैरे म्हणजे आमचे ऑफिसचे जे स्टाफ आहे तो पण इथं आलेला आहे आणि हे सरांचे आमच्या घर आहे. तर आता आम्हाला कळालं आहे की ते जे ऑफिस स्टाफ जे आहे तो नदीमध्ये गेलेला व्हायला, तर आपण पण तिकडेच चाललो आहे.
मित्रांनो, एक मजा दाखवतो. जे आपण शहरामध्ये पैसे देऊन ॲक्युप्रेशर करतोय ते एक तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने ॲक्युप्रेशर करता दिसेल. मी थोडासा कॅमेरा पाण्याच्या जवळ घेतो, तुम्हाला जे मासे असतात ते पायापाशी कसे येतात ते एक नंबर दिसतात. सरांच्या गावचे जे ठिकाण आहेत काही नैसर्गिक असणार आहेत ते सर आपल्याला दाखवायला चाललेत. तर आपण त्यांचे जे जे ठिकाण आहेत ते आता आपण पाहायला जाऊया.
ही आहे छोटी विहीर. विहिरीचा आकार चौकोन आहे. अशी विहीर फार कमी ठिकाणी पाहायला मिळते किंवा पाहायला मिळत नाही. विहिरीत पाणी हे बारमाही असते, हे याचे वैशिष्ट्य. Kuvale गावातील हे महादेवाचे मंदिर. मंदिर बांधणी अगदी सोपी पण तितकेच मनाला शांत करणारे आहे. इतक्या रखरखत्या उन्हातही शरीरातील शीण निघून जाईल असे वातावरण या मंदिरात तुम्हाला मिळेल.
रवळनाथाचं मंदिर आहे. त्यांचे वडील हे इथले पुजारी आहेत, मोहन परब म्हणून. हे नवनाथापैकी एक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे खूप मोठी गावची जत्रा होते दायकाला, तो इथे होतो, होळी होते. त्याच्यानंतर इथे दसऱ्याचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो.
मित्रांनो, आपण आता खाऊचा कात जो असतो तो कसा बनवतात त्याची एक फॅक्टरी आहे, इथं छोटासा कारखाना आहे, तो आता आपण बघूया.
खैर असतो ना, तो आतला जो गर असतो खैराचा, तो गर फक्त घ्यायचा, वरची साल नाही घ्यायची, ती काढून टाकायची जळवासाठी.
हां,
आतला जो गर असतो तो घेऊन त्याचे मग मशीनवरती बारीक बारीक तुकडे करायचे, एवढे एवढे बारीक मशीन आहे, त्या मशीनवरती बारीक बारीक तुकडे करायचे आणि याच्यामध्ये ते टाकायचे आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते अडीच तासाने ते पाणी परत काढायचं आटवून, अडीच अडीच तासाने 3 वेळा काढायचं आणि इकडे टाकायचं आणि इकडे मग त्याचा पाक तयार करायचा. गुळाचा पाक करतो ना तसा पाक तयार होतो थोडा, तो मग घेऊन आपण तिकडे जायचं.
हां,
म्हणजे त्याला हे पोझिशन करायला 8 तास लागतात कंपल्सरी.
8 तास लागतात.
एका टायमाला 8 तास लागतात, दिवसातून 3 वेळा निघतो. त्याच्यातून रस आणला की ह्याच्यामध्ये टोपामध्ये तो वतायचा आणि इथे मग तो एक 7 8 तासांनी थंड होतो, थंड गार होतो, त्याचे मग ॲटोमॅटिक घट्ट होतो. तो घट्ट झाल्यानंतर आपण तिकडे जे ह्या बनवले ना बाहेर ते दाखवतो.
गार झालेला रस घट्ट झाल्यानंतर त्यावर वजन ठेवून त्यातील पाणी पूर्णपणे काढले जाते व अशा प्रकारे लादी तयार केली जाते व त्याचे छोटे छोटे काप तयार केले जातात. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण 5 रुपये 10 रुपयेचे छोटे छोटे तुकडे बघितले आहेत, पण कात बनवण्याची अशी पद्धत असते हे आत्ता कळले.
आपण आता कॅश्यू फॅक्टरी पण बघायला चाललोय.
म्हणजे 150पर्यंत गेल्यानंतर ना तिथे ती स्टीम तोडली जाते. हां हां. आणि ती जवळजवळ 20 ते 15 ते 20 मिनिटात खाली येते. अच्छा. त्याच्यानंतर 5 ते 7 मिनिटं म्हणजे बॉईल म्हणजे ताज असेल. हां.
काजू प्रक्रियेमध्ये काजू प्रथम वाफेने वाफवून घेतले जातात व गार करून 12 तासांनी मशीनद्वारे कट केले जातात. कट केलेले काजू पुन्हा एका टेम्परेचरला ठेवले जाते व फिलिंग मशीनने साफ केले जाते. त्यानंतर वेगवेगळ्या आकाराप्रमाणे वेगळे करून बाजारात विकण्यासाठी तयार केले जातात.
थोडासा प्लॅन चेंज केला आहे. आम्ही आता आलोय देवगड बीचला आलोय आता आपण. तर माझ्या समोर सूर्यास्त दिसत आहे.
रंगाचा परिणाम खरोखरच आपल्या मनावर होतो, याचा अनुभव तुम्हाला सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी येईल. दोन्हीही वेळेचे रंग हे शांत असतात, जे मन शांत करून चित्त स्थिर करते. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि जर आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि तुमच्या मित्रांनाही सांगा चॅनल सबस्क्राईब करायला. आणि हां, महत्त्वाचे म्हणजे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे जे पुढील व्हिडिओ असतील ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. आणखीन एक पुढील व्हिडिओसाठी तयार राहा, गुहेतील थरार पाहायला लवकरच तुमच्या भेटीला येत आहे.